मंडळी, आज आपण कोथिंबीर वडीची रेसिपी बघणार आहोत. नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीनं ही कोथिंबीर वडी केलेली आहे. एकदम हलकी अशी ही कोथिंबीर वडी होती आणि चवीला तेवढीच मस्त लागते. डाळीचं पीठ न वापरता, न वाफवता आणि न तळता केलेली ही कोथिंबीर वडी हलकी आणि तेवढीच चविष्ट होते. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha recipes तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. प्रथम आपण आहे ना एक वाटण करून घेऊया. त्यासाठी मी साधारण एक इंच आलं आणि दोन ते तीन कमी तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ह्याची आपल्याला मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायची. आता मिक्सरमध्ये मी ही बारीक पेस्ट अशीच ठेवते. एकीकडे मी काय केले, एक वाटी हरभरा डाळ चार ते पाच तास भिजत ठेवली. ती आता मी निथळून घेतली आणि ती डाळ त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेते. आता गरज असल्यास किंचित पाणी घालून आपण ह्याची बारीक पेस्ट करून घेऊया. डाळीच्या पिठाऐवजी अशी हरभरा डाळ वापरली ना की कोथिंबीर वडी एकदम हलकी होते. आता इथं मी एक जोडी कोथिंबीर व्यवस्थित निवडून स्वच्छ धुवून घेतली. आता देठं सुद्धा अगदी कोवळी आहेत, त्यामुळे मी देठं सुद्धा घेतलेली आहेत. आता ही कोथिंबीर आपण बारीक चिरून घ्यायची आहे. चला, एकीकडं भिजवलेली हरभरा डाळ, आलं, मिरची याचं वाटण आणि एकीकडं बारीक चिरलेली कोथिंबीर, आपली तयारी झाली. आता आपण वड्या करायला घेऊ. त्यासाठी मी दोन ते तीन चमचे तेल गरम केलं, त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर हिंग आणि हळद घातलेला आहे आणि त्याच्यानंतर मिक्सरमधून बारीक केलेली हरभरा डाळ याच्यात घालूया. आता हिंगाचं प्रमाण यात जरा जास्त घाला, म्हणजे वडी पचायला हलकी जाते. आता मिश्रण आपण चांगलं परतून घेऊया. शक्यतो नॉनस्टिक कढई वापरा, म्हणजे असं हे मिश्रण खाली तळाला चिकटत नाही. मिश्रण परतून झाल्यानंतर आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. गॅस लो फ्लेमवर ठेवून एक चांगली वाफ याला येऊन देऊया. एक दोन मिनिटांनंतर झाकण काढले. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय, छोटा चमचा जिरेपूड घालायचे, थोडीशी साखर घालायची आणि एक अर्ध्या लिंबाचा रस आपण यामध्ये घालायचा आहे. छान आंबट गोड तिखट अशी चव ह्याच्यामुळे येते. पुन्हा एकदा मिश्रण व्यवस्थित परतून घेऊया. सगळे घातलेले जिन्नस चांगले एकजीव झाले पाहिजेत. इथं मिश्रण व्यवस्थित परतून झाले, आपली डाळ पण व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण जी बारीक चिरलेली कोथिंबीर ठेवली ती सगळी यामध्ये घालूया. आता पुन्हा मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं. कोथिंबीर आणि डाळ एकजीव झाली पाहिजे. आता इथं आपल्याला किंचित पाण्याचा हपका मारायचा आहे. अगदी थोडंसं पाणी घेऊन मी इथं पाण्याचा हपका मारलेला आहे, त्याच्यामुळं कोथिंबीर व्यवस्थित शिजेल. आता पुन्हा झाकण ठेवून एक छान दणकून वाफ याला येऊन देऊया. गॅस मात्र लो फ्लेमवरच ठेवावा. हे बघा, आपलं मिश्रण व्यवस्थित शिजलेलं आहे.
कोथिंबीर सुद्धा शिजली आहे तरी सुद्धा ती मस्त हिरवीगार दिसतेय. किती सुरेख रंग दिसतोय आणि मस्त कोथिंबीरीचा सुवास पसरलेला आहे. आता आपण हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून ठेवूया. गरम असतानाच हे मिश्रण आपल्याला थापून घ्यायचंय. गरम आहे त्यामुळे मी पहिला चमच्यानेच थापून घेते आणि नंतर जरा कोमट झालं की हे मिश्रण आपण हाताने थापून घेऊया. जरासं जाडसरच असं हे मिश्रण आपल्याला थापायचंय आणि मग त्याच्या आपल्याला वड्या करायच्या आहेत. आता मिश्रण आपलं कोमट झालंय, बऱ्यापैकी व्यवस्थित थापून झालंय. अगदी समान जाडीनं मी हे मिश्रण थापून घेतलंय. आता आपण ह्याच्या वड्या करून घेऊया. साधारण मीडियम साईजच्या वड्या मी केलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता एकदम हलक्या अशा ह्या वड्या झालेल्या आहेत. ह्या अशा नुसत्या वड्या सुद्धा खायला खूप छान लागतात बरं का. अगदी आदल्या दिवशी जरी तुम्ही ह्या वड्या करून फ्रीजमध्ये ठेवल्या तरी दुसऱ्या दिवशी तुम्ही ह्या वड्या वापरू शकता. हे बघा किती हलकी अशी ही वडी झालेली आहे. आता मी ह्या वड्या शालो फ्राय करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तळू सुद्धा शकता, पण शालो फ्राय केलं तरी पुरेसं आहे. कमी तेलामध्ये मस्त अशा ह्या वड्या तयार होतात. तव्यावर अगदी दोन चमचे तेल मी सोडलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ह्या वड्या मी शालो फ्राय करून घेते. छान ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला ह्या वड्या आलटून पलटून शालो फ्राय करून घ्यायच्या. इथं आपली कोथिंबीर वडी शालो फ्राय करून झालेली आहे. हरभरा डाळ वापरून केलेली, न वाफवता न तळता केलेली ही कोथिंबीर वडी चवीला खूप सुंदर लागते. टोमॅटो सॉस बरोबर किंवा आंबट गोड चटणी बरोबर तुम्ही ही कोथिंबीर वडी सर्व करा. मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपी बरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.